नमस्कार मंडळी, आपण पाहताय dnyanradha Creation channel. सध्या आपलं चाललंय राशी अशी कशी. हां, आपण हे नाव दिलेलं आहे, बोलतोय मात्र भविष्यावर भरपूर. लोकांच्यातले समज गैरसमज दूर करण्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे आता यातही तुम्हाला सांगतो की माझा काही फार मोठा अभ्यास आहे, मी कुणी ज्ञानी तत्वज्ञ आहे असं मी कुठलाही दावा केलेला नाही. पण जेवढं मी वाचन केलं आणि जेवढे मला भविष्याच्या संदर्भातलं एक शास्त्र म्हणून समजून घेता आलं त्याच्यावरची मी माझी मतं नेहमी व्यक्त करत असतो. तर आपण चार पाच विषय झाल्यानंतर ग्रह हा विषय घेतलेला होता. त्या ग्रहांमध्ये वेगवेगळे ग्रह काय करतात आणि त्याचे इफेक्ट्स काय. आज आपण बघणार आहे मंगळ. मंगळ एवढ्या करता की लोकांच्यात भीती पसरवणारा हा ग्रह मानला जातो. हे एखाद्या मुलाला कडक मंगळ आहे एवढी बातमी जरी पसरली ना तर त्याच्यात पस्तीशीपर्यंत त्याचं लग्नच होणं अशक्य होऊन जातं. मग आता सौम्य झाला असेल असं काहीतरी गृहीत धरून कोणीतरी ब्राह्मणाने किंवा ज्योतिषाने सांगितलं की त्या हिशोबाने आपण त्या व्यक्तीचं लग्न लावून देतो. पण मला एक कळत नाही, ग्रह तुमच्या जन्मस्थ नकाशानुसार असतो. तो एकदा कडक आहे म्हणलं तो आयुष्यभर कडकच राहणार ना, तो मवाळ कसा होईल किंवा त्याच्यातला कडकपणा कमी कसा होईल? माणूस कडक आहे म्हणलं कडक आहे, शेवटपर्यंत कडकच आहे. What ever म्हणजे हे आपल्या मनात पसरवलेले गैरसमज आहेत. मूळ मंगळ हा पराक्रमी, म्हणजे माझ्या माहितीनुसार पृथ्वी आणि सूर्याच्या याच्यात जवळपास येणारा ग्रह जो आहे ना तो मंगळ आणि बुध आहे, पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये. त्यामुळं बरेचदा त्यांची युती विती सापडते, पण हे दोन विरुद्ध टोकाचे ग्रह आहेत. आज आपण मंगळाचा विचार करणार, त्यामुळे मी मंगळावर जास्त बोलणार आहे. तर मंगळ हा तांबूस ग्रह आहे. तांबूस रंग हा रागीटपणाचा रंग मानला जातो. त्याचबरोबर तो पराक्रमी आहे, तो योद्धा आहे. फारसा विचार न करता समोरच्यावर अटॅक करणं हे मंगळाला चांगलं जमतं.
आता पराक्रमी आहे, योद्धा आहे, कडक आहे, ह्याचाच अर्थ नाजूकपणा त्याला जमणार नाही. मग त्याला जमणार नाही म्हणून मग त्याला वाईट ठरवून काय उपयोग आहे? तुम्ही विचार करा, आपण बॉर्डरवर उभे आहोत, दोन्ही साईडचे लष्कर शत्रुगोळा एकमेकांच्या समोर उभे आहेत आणि अशा वेळेला जर बॉर्डरवर नाजूकपणे हालचाल करत सेनापती आला, चालेल तुम्हाला? किंवा त्यांनी एखादं काव्य गायला सुरुवात केली, तेही सपोज विरहगीत किंवा प्रेमगीत, चालेल तुम्हाला? अहो तुमच्या सैन्याच्या अंगात जोश तरी येईल का त्या ह्याने? शत्रू सहज मारेल तुम्हाला. तिथं मंगळाचा करारीपणाच पाहिजे, अटॅक करण्याचं धाडस पाहिजे, ती वृत्ती पाहिजे. ती वृत्ती मंगळाकडे आहे, म्हणून मंगळ तसा आहे. पण म्हणून मंगळ एखाद्याचा असेल, मग सगळ्यात गंमत अशी आहे की मंगळामुळं मंगळाच्या मुलीशी लग्न केलं तर सासूच्या सासऱ्यांच्या जीवाला धोका. हे कुणी पसरवलंय माहीत नाही मला. म्हणजे मंगळाची मुलगी जर तुमच्या घरात आली तर ती कचा कचा सासू सासऱ्यांना कापूनच काढणार आहे का? हा, ठीक आहे ना. मंगळ जसं साहसी आहे, योद्धा आहे, पराक्रमी आहे, तसं बुद्धिमानही आहे ना. एखादा माणूस सेनापती असेल किंवा एखादा माणूस सैनिक, कर्नल, मेजर येथे असेल तर तो घरात गोळ्या नाही मारत. घरातलं मूल चुकलं असेल ना तर त्या कानफटात मारेल, पण त्याला गोळी घालून ठार नाही मारणार. म्हणजे कुठं कुठलं शस्त्र वापरायचं का काय करायचं हे जाणणे इतपतही मंगळ सुज्ञ असतो. तसंच समजा एखाद्या मुलीला मंगळ असेल किंवा कडक मंगळ असेल तर हिच्यामुळं सासू सासरे जातील असं म्हणण्याला काय अर्थ आहे? बर, वर्षात नवऱ्याला खाईल आणि नाही गेला वर्षात नवरा तर मग ते हे जे भाकीत करतात, खूप वेळेला काय होतं माहितीये का, आपण विषाची परीक्षा नको म्हणून वर्षभरात नवरा जाईल, नकोच लग्न करायला ना, कशाला टेस्ट घ्यायची. एक चांगल्या मुलीला तुम्ही नकार देता एक दंतकथा ऐकून.